तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. इथं बघा माहीचा पप्पा कसं चालतं ते, माहीला इथे हसायला, माहीला ती दवाखान्यात घेऊन चाललंय आणि त्यांच्याकडे बघतात इकडची तिकडची लोकं, म्हणून माहीला हसायला येते. माही वळती त्यांना कशी फराफरा आणि त्यांना म्हणती चला कना कना. ती बाबासुद्धा बाहेर आला बघायला त्यांना. आणि बघू शकताय आता माही चालली स्किनच्या डॉक्टरच्या दवाखान्यामध्ये. आता बघू डॉक्टर काय सांगतात काय नाही, तुम्हाला मी नक्कीच कळवल. आणि इकडचं बघा वातावरण कसं आहे. आणि
तर बघू शकताय तुम्ही इकडचं वातावरण कसलं आहे हो का, सगळं बिल्डिंग is building आहे तिकडं. आणि हे कसलं हिरवगार गावात आलंय बापरे.
तर मी बसले होते एकटीच रिक्षामध्ये आणि पुढून एक टेम्पो येत होता. तर ती टेम्पो आहे ना रिक्षाच्याच अंगावर येत होता, त्या म्हणजे पाठीमागं रिवर्स घेत होता ती आणि रिक्षाच्याच अंगावर येत होता. म्हणून मी त्याच्याकडे बघत होते की मला भीती वाटत होती मनातून की बाबा धडकत तर नाही ना मला येऊन, असं वाटायचं मला. ती असं एकदम म्हणजे रिक्षाच्या अर्धी काच त्याच्या टेम्पोच्या ह्याच्यात जात होती बघा तुम्ही आता. तर पण त्यांनी पुन्हा साईडला घेतली आणि पुन्हा ड्रायव्हर लोक हुशार असतात तशी, पुन्हा म्हणजे त्यांनी ही घेतली, टर्न मारला थोडासा आणि वळवून बरोबर घेतली त्याने. तेवढ्या ह्या ह्याच्यातनं सापटीतनं तेवढ्या गाडी काढली. आणि आपल्या अंजलीताई आहेत बघा, तर त्यांनी मला विचारलं होतं की कोमल जावयांना कुठल्या दवाखान्यात पाठवलं होतं जीवरला. तर जीवरला आहे ना मावशी, सुराणाच्या दवाखान्यात पाठवलं होतं बघा त्यांना. सुराणा आहे ना जीवरला, तुम्हाला माहीत असेल, तर त्या सुराणाच्या इथं पाठवलं होतं. तुम्ही मला बरेच वेळा विचारलं होतं, तर सुराणाच्या इथं पाठवलं होतं त्यांना मी दवाखान्यात. आणि म्हणजे तिथून फोन आलता मला घरनं मामाचा ह्यांचा म्हणजे आईचा ह्यांचा फोन आलता की ये म्हणून इथं. मामाचा मुलगा पण म्हणत होता की सुराणाच्यात फरक पडतो म्हणून तिथंच त्यांना नेलतं आणि काल पण तिकडंच गेलतं ती. तर बघूया. आणि ही मी जी बसले का नाही तुम्हाला दाखवन आता नंतर.
गेली बघा ती. आम्ही आलोय माहीला घेऊन दवाखान्यात. माहीचं चेहऱ्यावरच आहे ना लईच पांढरं पांढरं उमटायला लागलंय. हे नाकाच्या असं कडला तर सगळं पांढरं पांढरं झालंय. मग म्हणलं आधीच तर काय म्हणतात की महाग लागलाय दवाखाना मुलखाचा, आपलं थोडक्यात थोडकं आहे तर बघावं, लई लई व्हायच्या आधी. आधी तिच्या हितच होतं फक्त हिथं, आता पूर्ण एवढा गालाला म्हणजे बारकं बारकं टिपकच येतात आहे. आणि आता नाकाला हिथं झालंय जास्त, आणि कपाळाला तर झालेच झालेच, पण दोन्ही गालाला झाले नाकाला झाले जास्त. त्यामुळे मग म्हणलं आपलं थोडक्यात थोडकं आहे तर बघावं. आधीच मी लय म्हणजे लय चक्रावून गेले दवाखान्यानं, लय सारखा दवाखाना महाग लागलाय आता ह्या महिन्यात तर. आणि दोन हजार चोवीस साल आहे ना आम्हाला पूर्ण दवाखान्यातच गेले, असं नाहीच की कधीच म्हणजे जसं दोन हजार चोवीस साल लागायच्या आधीपासनं, दोन हजार चोवीस साल लागायच्या आधीपासनं म्हणजे डिसेंबरमध्ये बघा एकोणतीस तारखेपासनं जी दवाखाना, एकोणतीस का अठ्ठावीस तारखेपासनं जी दवाखाना चालू झाला आहे ती दवाखाना बंदच नाही.
हे दोन हजार चोवीस साल आमच्यासाठी तर काय चांगलं गेलंच नाही. कधीच सुखी नाही, समाधानी नाही, आनंदी नाही, काहीच नाही. तरी पण त्यातून पण म्हणतोय चला जाऊ द्या. ती टेम्पोवाला आला होता ना, म्हणून मी त्याच्याकडेच बघत बसले होते. म्हणलं की आलतो का काय रिक्षा माझे मला भ्या मरणाचं, नाहीतर मी इकडं निघणार होते, इकडं सगळात. म्हणलं आपल्या इकडं सगळात निघावं बाहेरच.
किती वाजले?
का काय झालं, काय झालं?
किती वाजले सांग की तरी किती वाजले तर?
डॉक्टर आहेत का? असं झालंय माहीला.
तोंडाला पण.
हां, तोंडाला पण झालंय हो का. आणि इथं हो का, इकडून हे इकडून भरायला लागलेले हो का नाकाला. बघू,
लांब असं नाही, असं
हां हो का नाकाला पण.
असं इकडं.
त्यामुळं मग म्हणलं नकोच आपलं रिस्क घ्यायला. काय झालं मग? माघारी जायचं का आता?
साडेतीन ला बोलव.
बसा की इथं तीन वाजूस तर मग. काही काय आहे पाठीमागं मी बघितलं सुद्धा नव्हतं आणि मला माहित सुद्धा नव्हतं की माझ्या पाठीमागं काय.
तो पुरी तो पुरी शाळेचा ड्रेस घालून.
तर ही बघा एवढी मोठी तीन चार मजली बिल्डिंग आहे ही पाठीमागं. तर ही आहे अकॅडमी, आहे अकॅडमी लिंगे सरांची, शिवम क्लासेस अकॅडमी. परत का आहे नाही, Shivam classes Akluj, Disha academy, Disha academy Shivam क्लासेसचा.
होय. ही चिकनगुनिया आहे.
हम्म
ह्याला शास्त्रज्ञ चालूच असेल त्यांचा प्रयत्न, काय लस आहे, काय औषध.
मग असेलच की
हो.
चालू. म्हाताऱ्या बाया म्हणे मी घेते वडणे डॉक्टर, चालू असणारच की काहीतरी.
तू कसं दगड फेकते ते बघ की.
काय करतात काय किती. बघा ही आहे श्रीराम थिएटर. हो का हो का हो का श्रीराम थिएटर आहे, श्रीराम थिएटर आहे.
इकडून दिसतं, इकडं इकडं.
दिसतंय की हे का नाहीत नवी. आणि ती पोरं दगड फेकत्यात तो का तो का
पोरं नाही ती, बायका गडी आहे ती.
काहीतरी असेल तिथलं काम चालू, त्यामुळे टाकतात खाली इकडं माल. हे श्रीराम थिएटर आहे. श्रीराम थिएटर पशी ही दवाखाना आहे थिटे. दिसतंय का दवाखान्याचं नाव? हो का हो का स्पर्श क्लिनिक आधुनिक सेंटर.
ए स्पर्श स्किन क्लिनिक आहे तू, स्पर्श क्लिनिक
मग तीच की मग क्लिनिक म्हणलं की स्पर्श स्किन क्लिनिक. इथं काही रिक्षा जात नाही, पुढं सगळं चिकुलच आहे, त्यामुळे इथंच रिक्षा थांबवली आम्ही एवढ्या लांब.
आणि इकडून दाखवते आणि इकडं आणि इकडं आहे सगळं
दाखवलंय म्या.
सगळं जंगलच आहे. लय भारी वाटतंय ना इथं.
कसलं भारी वाटतंय. रील्स काढायच्या का तिथं? राहू का इथं तुझी रील्स बनवते.
हा इथं उभा राहून एक छोटीशी
आणि इकडं आणखी
पप्पाने पहिल्यांदा तीनशे रुपये दिलं
बघ. हां
आणि दोनशेची आणि पन्नासची नोट राहिली, त्याला एवढं पैसे गेले सगळं.
हम्म.
आणि पप्पाचं कितीतरी गेले पैसे.
होय.
ओके.
हम्म.
हे औषध आहे का नाही, ही
हम्म.
प्यायचं
प्यायचं पाच एम
हम्म.
रोज
रोज.
खावा खावा खावा
आणि गोळी पंधरा दिवसांनी अर्धी खायची.
तोंडाला लावायचं,
हे रात्रीच्याला लावायचं, असं जास्त नाही लावायचं.
हम्म.
ते पांगळ इथं इथं हे होईल ना, त्या काळजी घ्यायची.
डोळ्यात जाऊ नये म्हणून, डोळ्यात जाऊ.
थोडं असं हातात घ्यायचं आणि थोडं इथं पुसून काढायचं, पुसून काढायचं.
क्रीम सारखं लावायचं.
आणि मग ही सकाळ शाळेत जाताना लोशन सकाळ लावायचं, सकाळ लावायचं.
लोशन आहे ते. बघू. हां, हे काय लोशन आहे. हां
ती म्हणले पंधरा दिवसात म्हणले कसं आहे माहिती आहे का म्हणले, आपले पांढरा डाग आहे का म्हणले,
हां
की तो कातडं यायला टाइम जातो म्हणले.
हां
पंधरा दिवसात जर आलं तर मग चांगलीच गोष्ट आहे म्हणले, नाहीतर परत अजून पंधरा दिवसानं परत आपण गोळी देऊ, पण किटाणू मरून जातात म्हणले ह्या पंधरा दिवसात.
हां हम्म. होय,
हां, किटाणू राहत नाहीत म्हणले.
म्हणजे ते किटाणूच होतंय का ते?
हां हां, किटाणू आहे की म्हणले आता गोष्ट रोगात काय कसलं रो मरून का काय म्हणले सुरमा किटाणू मरून जातात म्हणले.
सुरमा.
तर माहीला जास्त काही सांगितलं नाही बरं का, म्हणजे असं की भीतीदायक किंवा काय. मला भीती वाटत होती की काय आहे काय नाही, पण जास्त काही नाही. ते सुरमा आहे फक्त नॉर्मल, मॅडम म्हणल्या नॉर्मल नाही, पण ती त्याला आहे ना महिना तरी लागन म्हणल्या ती डाग जायासाठी. तर त्यांनी क्रीम औषध दिले, लोशन दिले, सकाळ संध्याकाळ लावायची. एक क्रीम आहे आणि एक लोशन आहे, आणि ती खायची आणि पंधरा दिवसाला एक गोळी. तर लय बरं वाटलं आणि मला आनंद झाला व्हिडिओचा शेवट करताना की भारी वाटलं. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा प्लीज.